संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. पावसामुळे राज्यात हाहाकार. 4 सप्टेंबर गुरुवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईसह कोकण किनारपट्टी व घाटमाथा भागात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह सातारा, कोल्हापूर, पुणे या भागांमध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. राज्यात अनेक भागातील शेतात पुन्हा पाणी भरले आहे. यामुळे शेतीतील पिके सडायला लागली आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकरी शासनाच्या मदतीची वाट पाहत आहे. मुंबईची स्थिती बघा. राजधानी मुंबईत संपूर्ण रात्र पावसाने दमछाक केली. दादर, सायन, अंधेरी, कुर्ला, चेंबूर या भागात रस्ते पाण्याखाली गेले असून लोकल ट्रेन वेळापत्रक विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी बेस्ट बस मार्ग बदलण्यात आले आहेत. रात्रभर झालेल्या पावसामुळे सकाळच्या ऑफिस, शाळा व कॉलेज प्रवासात नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागले. कोकणात पाणी पातळी वाढली. कोकण किनारपट्टीवर झालेल्या जोरदार पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आला आहे. महाड, पोलादपूर, चिपळूण, दापोली भागात पाणी मोठ्या प्रमाणात साचले असून अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. कोकण रेल्वेच्या काही भागातही पावसामुळे धावपळ निर्माण झाली आहे. घाटमाथ्यावरही मुसळधार पाऊस. सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील घाटमाथ्यावर अतिवृष्टी झाली आहे. वारणा, पंचगंगा व कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होत असून प्रशासनाने निचांकी भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही बंधाऱ्यांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. विदर्भाची स्थितीही बिकट. विदर्भात गेल्या 3 दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. यामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आले आहे, तर शेतात पाण्याचे तळे साचले आहे. प्रशासन अलर्ट मोडवर. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून सांगण्यात आले आहे की पुढील 24 ते 48 तासात पावसाचा जोर कायम राहणार आहे. निचांकी भागातील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी तसेच गरज असल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. एनडीआरएफच्या पथकांना सज्ज ठेवण्यात आले आहे.